नमस्कार. मस्त जोरदार धुवाधार पावसाला सुरुवात झाली आहे आणि अशा पावसात मिळणारी कोवळी कणसं, तर चला आज यापासूनच आपण काहीतरी मस्त स्नॅक्स बनवूया. तर त्यासाठी मी इथं अर्धा मका घेतला आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे त्याचे दाणे आपण चाकूने काढून घ्यायचे आहे. आता ते जेवढे दाणे आपण काढून घेतले ना त्यातले अर्धे दाणे मी मिक्सरच्या भांड्यात टाकले आणि अर्धे थोडेसे बाजूला ठेवले आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण पाच सहा हिरव्या मिरच्या टाकायच्या, तीन चार लसूण पाकळ्या टाकायच्या, थोडंसं जिरं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि याची जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे आपल्याला. थोडेफार दाणे राहिले तरीसुद्धा चालेल, अशी जाड भरड करायची आहे. बघू शकता तुम्ही, अशी करून घ्यायची. त्यानंतर ही भरड आपण एखाद्या खोलगट भांड्यात काढायची आहे आणि त्याच्यात जे दाणे आपण बाजूला ठेवले होते ना ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. आता इथे मी कमी तिखट ज्या हिरव्या मिरच्या असतात ना त्या दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, त्या टाकल्या आहे. त्याच्याबरोबर अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे आणि दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले होते ते सुद्धा घातले. त्याच्याबरोबर एक छोटा चमचा ओवा असा हातावर चुरून घातला आहे. त्याच्याबरोबरच आपण एक वाटी बेसन टाकलं आहे मी इथे आणि एक मोठा चमचा तांदळाचं पीठ टाकलं आहे. आता हे व्यवस्थित आपण छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यात आपल्याला मिठाची जेवढी गरज लागेल चवीप्रमाणे तेवढं मीठ टाकायचं आहे. आणि थोडंसं मला इथे घट्ट वाटलं जरा पीठ तर त्याला थोडंसं पाणी टाकलं आहे. जे मिक्सरच्या भांड्यात आपण फिरवून घेतलं होतं ना मका, तेच भांडं धुवून थोडंसं पाणी त्यात घातलं आणि त्यानंतर असं छान मस्त पीठ मळून झालं ना आपलं, बनवून झालं की अशी गरम तेलात त्याची भजी मोडून घ्यायची. आता ही भजी छान सोनेरी रंगावर मीडियम गॅसवर तळायची आहे. खूप जास्त मोठ्या गॅसवर तळायची नाही. मीडियम गॅसवर तळली की आतपर्यंत छान ती शिजली जातात आणि टेस्ट खूप छान येतो आणि वरून छान मस्त कुरकुरीत होतात. मग फक्त भजी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेवढे दाणे आहेत ना तर त्याला जेवढं कोटिंग होईल ना पिठाचं तेवढंच आपण त्याच्यात पीठ टाकायचं. खूप जास्त पीठ टाकायचं नाही, कमी टाकायचं. म्हणजे मग त्याची जी भाजीची टेस्ट आहे ना, त्या मक्याच्या दाण्यांची टेस्ट ती छान लागते आणि मस्त अशी चवीला लागतात मग ते. आणि अशा झटपट करता येणाऱ्या रेसिपी तुम्हालाही आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वरून चाट मसाला टाकून भजी सर्व करा. धन्यवाद.